बद्धकोष्ठता किंवा त्याला आपण इंग्रजीमध्ये constipation असं पण म्हणतो. हे शब्द आपल्या कानावर कधी गेले नसेल असं होणार नाही. जो आपला दररोजचा शरीर मनाचा क्रम सुरळीत राहण्यासाठी पोट साफ होणं, भूक लागणं व नीट व आणि पुरेशी झोप येणं या क्रिया अत्यंत महत्त्वाच्या आहे. त्यातलाच एक आजार आहे आपल्याला constipation, म्हणजेच की पोट साफ न होणं. ह्या आजारावर आज आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण बद्धकोष्ठता का होते, त्याची कारणं काय, त्याची लक्षणं काय पाहूयात. Welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बद्धकोष्ठता किंवा constipation का होतं, कशामुळे होतं? तर महत्त्वाचं आपण बद्धकोष्ठता म्हणजे काय, की आपल्याला पोट साफ होत नाही आहे किंवा आपण आठवड्यातून तीनदा जर टॉयलेटला गेलो नसेल तर आपल्याला समजून जायचं की आपल्याला बद्धकोष्ठता झाली. त्याचबरोबर आपल्याला त्या जागी वेदना होणे किंवा आपल्याला टॉयलेटच्या ठिकाणाहून रक्त येणे, त्याचबरोबर आपलं जे मल आहे ते असं गठ्ठ किंवा एखादा कडक असा होणारी टॉयलेट आहे त्याला आपण बद्धकोष्ठता बोलतो. आता हे का होतं, तर आपल्या आहारामध्ये आपण पाण्याचं प्रमाण खूप कमी घेतो आहे किंवा द्रव्य पदार्थ खूप कमी घेतो आहे. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये फायबर्स नाही आहेत, तर त्यामुळे आपल्याला होणारे जे त्रास आहे तो जास्ती वाढतो. फायबर्स आपल्या आहारामध्ये असायला हवे, त्याचबरोबर आपले कडधान्य असायला हवेत, फळं हवेत, पालेभाज्या हव्यात. हे जर आपण आपल्या आहारामध्ये घेत नाही तर आपल्याला बद्धकोष्ठतेचा आजार दिसून येतो. कारण की आत्ता सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये आपण जंक फूड्सला जास्ती प्राधान्य देतो आहे. जंक फूड्स कारण की आपण लवकर घरातून बाहेर पडतो तर नाश्ता वगैरे करायचं राहून जातं, तर आपण बाहेर जाऊन वडापाव खा कुठे, म्हणजे असे असे काही जंक फूड खातो की ज्याच्यामुळे आपल्याला बद्धकोष्ठता किंवा constipation होण्याची लक्षणे जाणून येतात. आता हे जे आहे ते कसं टाळायचं, तर आपल्याला म्हणजे की आपण नॅचरली कसं थांबू शकतो, तर आपण आपल्या आहारामध्ये फायबरयुक्त पदार्थ म्हणजे काही गाजर, फळभाज्या वगैरे आपण किंवा पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या वाढवू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला बद्धकोष्ठतेचं प्रमाण कमी होईल. त्याचबरोबर तुम्ही लिक्विड किंवा पाण्याचं प्रमाण तुमचे वाढवू शकतात. पाणी हे तुम्हाला घेणं खूप अत्यंत गरजेचं आहे, तर त्याचं प्रमाण जे आहे ते योग्य प्रमाणात घेऊन तुम्ही ते बद्धकोष्ठता जी होते किंवा constipation होते त्याचं तुम्ही प्रमाण कमी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही एका जागेवर बसून राहत असाल, तुम्हाला कोणता व्यायाम होत नसेल तर तुम्हाला व्यायाम करणं गरजेचं आहे. एका जागेवर कंटिन्यू बसून नाही राहायचं आहे, थोडीफार हालचाल ठेवायची, ज्याच्यामुळे आपली हालचाल झाल्यामुळे आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होऊ शकतो. आता हे झाले नॅचरली आपण काय काय करू शकतो. आता आपण ज्यासाठी हा व्हिडिओ बनवतो ते आहे cremaffin syrup, त्याबद्दल डिस्कस करूया. Cremaffin syrup हे ओरल इमल्शन आहे. आता याची जी बेसिक डिटेल्स आहेत ते आहे की याची जी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे ती अबॉट आहे. त्याचबरोबर त्याची मार्केट प्राईस जी आहे 280 रुपीज आहे. तुम्हाला वर खाली मार्केटमध्ये भेटू शकते. आता याच्यामध्ये जे कंपोजिशन आहे ते दोन ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहेत. फर्स्ट आहे लिक्विड पॅराफिन आणि सेकंड आहे मिल्क ऑफ मॅग्नेशिया. हे दोन्ही जे आहेत ते लॅक्झेटिव्ह आहेत. लिक्विड पॅराफिन जे आहे ते लुब्रिकंट लॅक्झेटिव्ह आहे आणि मिल्क ऑफ मॅग्नेशिया जे आहे ते ऑस्मोटिक लॅक्झेटिव्ह आहे. आता हे दोन्ही जे आहे ते यूज कसं करायचं आणि यूज त्याचा कसा होता आणि त्याच्याबरोबर त्याचं वर्क कसं आहे ते पाहूया. लिक्विड पॅराफिन हे लुब्रिकंट लॅक्झेटिव्ह असल्यामुळे ते काय करतं की तुमचं जे मल आहे त्याच्यामध्ये चरबी आणि पाणी टिकून ठेवण्याचं काम करतं. त्याच्यामुळे तुमचं जे मल आहे ते चकचकीत आणि चिकट होतं. त्याच्यामुळे तुमच्या मलाद्वारे तुम्हाला मल तुमचं बाहेर पडण्यास फायदा होतो किंवा तुम्हाला टॉयलेटला होताना किंवा constipation होणारा जो त्रास आहे तो होत नाही. त्याचबरोबर मिल्क ऑफ मॅग्नेशिया काय करतं की तुमच्या आतड्यांमध्ये पाणी टिकवून तुमचे जे मल आहे त्याला स्मूथ किंवा सॉफ्ट ठेवण्याचं काम करतं. त्याच्यामुळे तुम्हाला ते बाहेर पडण्यासाठी मदत पडते. हे दोन्ही एकत्र येऊन तुमचं जे मल आहे किंवा तुमचं जे स्टूल आहे ते सॉफ्ट करून तुम्हाला constipation चा त्रास होऊ देत नाही आणि तुम्हाला जे सरळ आणि सोप्या पद्धतीने बाहेर पडण्यास मदत करते. आता याचा जो डोस आहे cremaffin syrup चा ते आधी पाहूयात आपण. तर अडल्ट आणि चिल्ड्रन जे 12 वर्षाच्या पुढील मुलं आहेत आणि अडल्ट आहेत त्यांना 10 ते 15 ml 10 ते 15 ml घ्यायचं आहे. जर तुम्ही डायल्यूट करून घेतलं तरी पण तुम्हाला फायदा होणार आहे. पण तुमच्या डॉक्टरने जर तुम्हाला ते ओरली घ्यायला सांगितलं असेल तरी पण चालेल, पण डायल्यूट करून घेतल्यानंतर म्हणजे की 10 ते 15 ml तुम्हाला अर्धा ग्लास पाण्यामध्ये डायल्यूट करून घ्यायचं आहे. तसंही घेतलं तरी चालणार आहे किंवा तुमच्या डॉक्टरांनी ज्या पद्धतीने सांगितलं तसंही तुम्ही घेऊ शकता. आणि जे चिल्ड्रन 5 ते 12 वर्षापर्यंत आहे त्यांना 5 ते 10 ml घ्यायचं आहे. शक्यतो तुमच्या मुलांच्या वयानुसार 5 ml आणि तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्यांना द्यायचं आहे. आणि जे चिल्ड्रन म्हणजे की जे लहान मुलं 3 ते 5 वयोगटातील असतील त्यांना 2.5 ते 5 ml द्यायचं आहे. तेही सुद्धा तुम्ही डायल्यूट करून देऊ शकता. पण हे सर्व तुम्हाला डोसेस तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यायचे, कारण की हे cremaffin syrup हे लॅक्झेटिव्ह आहे, त्याचे काही साईड इफेक्ट्स असू शकतात. तर आता आपण त्याचे साईड इफेक्ट्स पाहूया. तुम्हाला नॉसिया म्हणजे की मळमळणं, वोमिटिंग, उलटी किंवा तुम्हाला तुमच्या पोटामध्ये क्रॅम्प्स येणं किंवा दुखणं, पोटात दुखणं, त्याचबरोबर तुम्हाला जास्ती प्रमाणात जुलाब होणं, हे तुम्हाला साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला जे काही डोस आहेत किंवा जे काही त्याचा यूज आहे हे तुम्हाला तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यायचं आहे. आपला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.